चला, आज आपण रशियन भाषेत प्रवास व्यवस्था कशी करायची ते शिकूया. समजा तुम्ही रशियात प्रवास करत आहात आणि तुम्हाला ट्रेनचे तिकीट हवे आहे, तर तुम्ही म्हणाल, "Мне нужен билет. Мне нужен билет до to Moscow Moskve." Ticket खिडकीवरच्या व्यक्तीला विचारायचे असेल की ट्रेन कुठे जाते, तेव्हा तुम्ही "कुदा" असे विचारू शकता. Этот поезд куда идёт? समजा तुमची गाडी सुटली, तर तुम्ही पुढच्या गाडीबद्दल विचारू शकता. Когда следующий поезд? Когда следующий поезд до ТЭС, Saint Petersburg, Sankt Peterburg. तिकिटाची किंमत विचारण्यासाठी "Сколько стоит" हा उपयुक्त प्रश्न आहे. Сколько стоит билет до ТЭЦ Vladivostok, Vladivostok. शेवटी तिकीट मिळाल्यावर कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी "स्पासिबा" म्हणा. स्पासिबा. आता तुम्ही रशियन भाषेत प्रवास व्यवस्थेबद्दल थोडेसे शिकला आहात. पुढच्या भागात आणखी शिकूया.